आता तुला काय वाटतं की ह्या पुढची जो आपला तुझा जो प्रवास आहे तो कसा असावा? कारण एक प्रकारे आता तुझ्याकडनं अपेक्षा वाढल्या आहेत, तुझ्या स्वतःकडनंही अपेक्षा वाढलेल्या आहेत.
मी काय कधी प्लॅन करत नाही ऑनेस्टली, पण मला एक गोष्ट नक्की वाटते की मला एक एखादी फिल्म आता शोल्डर करायला आवडेल, म्हणजे त्या फिल्मची पूर्ण जबाबदारी माझ्या खांद्यावर घेऊन असं काहीतरी मला करायला नक्की आवडेल.
हां. हां, हां.
अनफॉर्च्युनेटली आता साध्या गोष्टी मला एक्साइट करत नाहीत, कारण खूप वर्ष झाली आहेत काम करून. त्याच्यामुळे मला असं काहीतरी स्क्रिप्ट मी शोधतेय ज्यांनी माझा कस लागेल, माझी दमछाक होईल, मला राग येईल, मला फ्रस्ट्रेशन येईल, असं काहीतरी, अशा काहीतरी मी शोधात आहे. म्हणजे काही काही स्क्रिप्ट्स असतात ज्या डिमांड करतात सहा महिने प्रेप, चार महिने प्रेप, दीड महिना वर्कशॉप. मी असं काहीतरी शोधतेय जे ज्यांनी माझा कस लागेल.
म्हणजे तुला असं वाटतं का दिग्दर्शकांनी आता तुझ्यावर जास्त विश्वास ठेवावा?
अ, दिग्दर्शकांचा माझ्यावर विश्वास आहे हे मला मान्य आहे, पण मला असं वाटतं की कधी कधी ना तुम्हाला सांगावं लागतं की मी ह्याच्यासाठी रेडी आहे बरं का.
हां, हां. हां.
तर मला असं वाटतं की ते माझं सांगणं राहून गेलंय, त्यामुळे ह्या इंटरव्ह्यूच्या द्वारे मी सांगू इच्छिते की मी रेडी आहे.